नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
पालघर गणेश कुंडा जवळ इलेक्ट्रॉनिक ओला कंपनीची गाडी जळून खाक. वाढत्या तापमानामुळे इलेक्ट्रिक स्कूटरमध्ये आग लागण्यात सांगण्यात आलं आहे. ही घटना चिंताजनक असून अशा घटनांमागे अनेक कारणं असू शकतात, ज्यामध्ये बॅटरीतील दोष, शॉर्ट सर्किट, ओव्हरचार्जिंग किंवा उच्च तापमानाचा परिणाम यांचा समावेश होतो. या घटनांमुळे इलेक्ट्रिक वाहनांच्या सुरक्षिततेबद्दल प्रश्न निर्माण होत आहे. इलेक्ट्रिक स्कूटर वापरताना किंवा खरेदी करताना योग्य चार्जिंग पद्धतींचे पालन, उच्च दर्जाच्या बॅटरींचा वापर आणि वाहनांची नियमित देखभाल आवश्यक आहे. तसेच वाहन चार्ज करताना ते सुरक्षित आणि हवेशीर ठिकाणी ठेवावे आणि ओव्हरचार्जिंग टाळावे. इलेक्ट्रिक वाहन उत्पादक कंपन्यांनीही बॅटरी व्यवस्थापन प्रणालींची गुणवत्ता सुधारावी आणि वापरकर्त्यांना सुरक्षिततेबद्दल योग्य माहिती द्यावी. वार्ताहर शुभम पाटील, पालघर जिल्हा सिनियर क्राईम रिपोर्टर.